आम्हाला हात जोडता येतात तसे आम्हाला हात सोडता पण येतात, याची देखील त्यांनी नोंद घ्यावी. काम सुरू झाले आणि हरकती आणि सूचनाचा या ठिकाणी आता ते मागवत आहेत. हे दाखवला की तुम्ही जर विद्यार्थ्यांचं वर्कशॉप करत असाल तर या ठिकाणी महाविद्यालयाचं नाव कुठे लिहायचं आहे आणि या ठिकाणी विद्यालयाचं विद्यार्थी अशी स्वाक्षरी असली पाहिजे, तर त्या ठिकाणी नागरिकांची स्वाक्षरी लिहिली आहे. म्हणजे हे सगळं खोटं आणि बोगस काम चालू आहे. हे खरं तर पिंपरी चिंचवडमध्ये सर्व जनतेला फसवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे, पण ही फसवणूक आम्ही होऊ देणार नाही, याची आम्ही निश्चितच या ठिकाणी काळजी घेत आहोत. कारण ग्रुपमध्ये आमचे सहकारी मित्र सागर Chinchwad यांनी या ठिकाणी एक पोस्ट टाकली होती. त्यांना ती पोस्ट सांगलीच्या ग्रुपमध्ये त्यांना ती आढळली. पिंपरी Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांनी ती पोस्ट त्या ठिकाणी सोडली होती आणि त्या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी नागरिकांना त्या ठिकाणी येण्याचं आवाहन केलं होतं. परंतु प्रत्यक्षदर्शी आम्ही ज्यावेळेस त्या ऑफिसला गेलो तर त्यावेळेस आम्हाला कळालं की त्या ठिकाणी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून त्यांना ते त्यांचं वर्कशॉप त्या ठिकाणी घेणार आहे असं समजल्यानंतर आम्ही तात्काळ सर्व नदीप्रेमी आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. मला वाटतं त्या सर्व मिटिंगचा कालावधी 3 वाजता त्यांनी दिला होता, परंतु ती मिटिंग जवळपास 1 तास उशिरा म्हणजे साधारण 4 वाजता त्या ठिकाणी सुरू झाली. या पर्यावरणाचे सहाय्यक आयुक्त सन्माननीय संजय कुलकर्णी आणि ॲडिशनल कमिशनर आपले विजयकुमार खोराटे हे जवळपास 1 तास त्या ठिकाणी उशिरा आले. खरं तर महाविद्यालयामध्ये एक शिकवण दिली जाते, शिक्षण दिलं जातं, ते कशा पद्धतीने असलं पाहिजे याचं पण त्यांना या ठिकाणी भान राहिलं नव्हतं. कारण की विद्यालयामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा शिक्षक आपल्या नियम आणि नियमावलींची आपल्याला माहिती देत असतात. त्या पद्धतीने महापालिकेचा अधिकारी त्या ठिकाणी 1 तास उशीर येऊन त्यांनी त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचं वर्कशॉप घेण्याचा प्रयत्न केला.
एकंदरीत विद्यार्थी त्या ठिकाणी आले होते ते कशासाठी आले होते, त्या विद्यार्थ्यांची आपण चर्चा केली का आणि चर्चा केली असेल तर काय चर्चा केली?
त्या विद्यार्थ्यांशी आमची चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये त्यांना आम्ही सांगितलं की त्यांना जो विलंब झाला 1 तास येण्यामध्ये, त्या विलंबाच्या कालखंडामध्ये आम्ही त्यांना त्या विद्यार्थ्यांना आम्ही समजून सांगितले आम्ही कोण आहोत आणि आमची प्रमुख
त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी बोलवलं होतं काय म्हणून आणि कशासाठी बोलवलं होतं, त्यांच्याकडे काय म्हणणं?
त्या विद्यार्थ्यांना या गोष्टीची काही कल्पना होती. त्यांना वाटलं नदी स्वच्छ करण्याचा महापालिकेचं काहीतरी अभियान आहे, त्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं गेलं होतं. आणि ज्यावेळेस त्या विद्यार्थ्यांचं वर्कशॉप झालं त्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी आमची बाजू घेऊन आमच्या ज्या काय समस्या आहेत त्यांनी ॲडिशनल कमिशनर विजयकुमार खोराटे यांना प्रश्न केले की साहेब तुम्ही पहिले यांचं तुम्ही शंकेचं निरसन करा, त्यानंतर आम्हाला या ठिकाणी बोलवा, त्यानंतर ज्यांच्या शंकेचं निरसन झाल्यानंतर निश्चितच तुम्हाला भविष्यामध्ये सगळ्या गोष्टींची उत्तर मिळाल्याशिवाय राहणार नाही. भूमिपुत्रांची एकच मागणी आहे, जलद सुधार प्रकल्प होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही, अडचण नाही, परंतु भूमिपुत्रांना जे काय सामाजिक संस्था आहेत तुम्ही त्यांच्याशी पहिली चर्चा करा. हे काय करतात, यांनी आता टेंडर काढले, काम सुरू झाले आणि आता हरकती आणि सूचनेचा फार्स त्यांनी या ठिकाणी चालवला. कालच्या लोकमतात या ठिकाणी बातमी आलेली आहे ऑनलाईनमध्ये की यांनी हरकतीचा फार सुरू केला आहे. जय कुमार खरोटे एक जबाबदार अधिकारी आहेत, ते देखील या ठिकाणी सांगतात की आम्हाला तुमची हरकती द्या. म्हणजे हरकतीचा मुद्दा त्यांनी आता का काढला? हे काम सुरू होण्याच्या अगोदर त्यांनी या ठिकाणी हरकती मागवल्या गेल्या पाहिजे. स्थानिक भूमिपुत्र असेल, सामाजिक संस्था असेल, NGO असेल, यांना त्यांनी प्रथमतः त्यांच्या आयुक्तांसोबत त्यांनी चर्चा करायला पाहिजे होती आणि त्यानंतर ह्या गोष्टी व्हायला गरजेचं होते.
तुम्ही आणि गोंधळ झाले तर काय गोंधळ झाले?
खरं तर संजय कुलकर्णी हे अकार्यक्षम अधिकारी आहेत. गेले 12 वर्ष त्या खुर्चीवर ते बसलेले आहेत, परंतु 12 वर्षाचा त्यांना त्यांचा जर अभ्यास केला तर निश्चित त्यांची अकार्यक्षमता आपल्याला दिसून येणार आहे, हे निश्चित आहे. आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल यापुढे राहणार आहे. कारण की का ज्या पद्धतीने त्यांचं कालचे जे स्टेटमेंट आले, दोन्ही जबाबदार अधिकारी बेशिस्तपणाने जे बोलत होते त्यांचं उदाहरण सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आलं झालं. आम्ही तर जाणकार मंडळी आहोत, आम्हाला सुद्धा आलेलं आहे, परंतु त्याचा निश्चितच आम्ही या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आम्ही याचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. कालची बैठक जी झाली ही अत्यंत वाईट वाटतं, खेदाची बाब आहे की विद्यार्थ्यांना कुठलीही माहिती न देता त्यांनी त्या ठिकाणी वर्कशॉप केलं. ही जी काय रंगरंगोटी, ही लाली गुलाबी जी काय लावायची आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी त्यांचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न आम्ही हाणून पाडला. विद्यार्थ्यांनी त्यांना प्रश्न केले की जर तुम्ही भूमिपुत्रांचे, सामाजिक संस्थेचे जर प्रश्न ऐकून घेत नसाल तर आम्ही या ठिकाणी आम्ही काय करायचं? या प्रश्नाच्या मालिकेमध्ये सर्व विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी त्यांची मनोगती व्यक्त केली. यामध्ये आमच्याकडे जसे पुरावे आहेत, आमचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये जसे त्याचे काही व्हिडिओ त्यांच्या रेकॉर्डिंग केले, कारण की अधिकाऱ्यांची जी बोलण्याची पद्धत आहे, जी भाषा आहे ती अतिशय रूढ आहे, ती अशी नसावी. कारण की ते जर सगळ्या गोष्टी भूमिपुत्रांवर जर सोडत असेल, कन्स्ट्रक्शन वाढले, हे झाले, ते झाले, ते जर असं बोलत याला जबाबदार कोण? म्हणजे महापालिकेचा कारभार आता असा चाललाय, मग असं झालं की पहिलं घर बांधा मग परमिशन घ्या, अशी परिस्थिती झालेली आहे. असंच आता हा प्रकल्प आहे, काम सुरू झाले आणि हरकती आणि सूचनाचा या ठिकाणी आता ते मागवत आहेत. ह्या वेळ येऊन गेलेली आहे गोष्टी, परंतु आम्ही या गोष्टी सोडणार नाही. आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करणार आणि शेवटपर्यंत आम्ही लढा देत राहणार आणि हा प्रकल्प जोपर्यंत आमची नदी स्वच्छ होत नाही तोपर्यंत आम्ही हा प्रकल्प पूर्ण होऊ देणार नाही, हे या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो.
नेमकं त्या अर्ज काय होता आणि त्या अर्जामध्ये काय नमूद केलं की त्याच्यामुळं आपण सगळे भूमिपुत्र एक झालो?
मी स्वतः विजय कुमार खोराटे यांना संबंधित महानगरपालिकेचा जो अर्ज आहे, अशा पद्धतीचा जो अर्ज आहे तो अर्ज या ठिकाणी दाखवला की तुम्ही जर विद्यार्थ्यांचं वर्कशॉप करत असाल तर या ठिकाणी महाविद्यालयाचं नाव कुठे लिहायचं आहे आणि या ठिकाणी विद्यालयाचं विद्यार्थी अशी स्वाक्षरी असली पाहिजे, तर त्या ठिकाणी नागरिकांची स्वाक्षरी लिहिली आहे. म्हणजे हे सगळं खोटं आणि बोगस काम चालू आहे. हे खरं तर पिंपरी Chinchwad मध्ये सर्व जनतेला फसवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे, पण ही फसवणूक आम्ही होऊ द्यायला नाही, याची आम्ही निश्चितच या ठिकाणी काळजी घेत आहोत. कारण की आम्हाला हे शहर स्वच्छ आणि सुंदर करायचं आहे आणि या शहराचा नावलौकिक वाढवायचा आहे. जशी कामगार नगरी आहे, जशी क्रीडा नगरी आहे, तशी ही औद्योगिक नगरी आहे, असं आमचं या ठिकाणी धोरण आहे. या याप्रमाणे आम्ही वाटचाल करत आहोत. निश्चितच नदी सुधार प्रकल्पाला जोपर्यंत नदी स्वच्छ होणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
पण मग महापालिका प्रशासन बघायला गेले की तसं भूमिपुत्रांना कधीही विचारात घेत नाही. काही नाही. ते आंदोलन मोर्चे हा किती दिवस सुरू राहणार आणि पुढचा प्रश्न उतरणार?
आम्ही आता अतिशय गांधी पद्धतीने आम्ही मार्ग गांधीगिरी मार्गाने आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे. आम्ही दर शनिवार रविवार या ठिकाणी मानवी साखळीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी आम्ही आमचं आंदोलन करत आहे. परंतु जसं गांधीगिरी आम्ही करत असेल, आम्ही पण त्याच क्रांतिकारी चाफेकर बंधूंच्या गावातले, Chinchwad गावातले आम्ही रहिवासी, आम्ही त्या ठिकाणी जन्म घेतला आहे. आम्ही पण जसे आम्हाला हात जोडता येतात तसे आम्हाला हात सोडता पण येतात, याचे देखील त्यांनी नोंद घ्यावी असं मला या ठिकाणी वाटतं.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.